चला, आता आपण आलेलो आहोत मिरज बस स्टँडला. तिथे बस लागलेल्या आहेत आणि तिथे खूप गर्दी आहे. तरी आता आपण मिरज बस स्टँडची बस शोधत आहोत आणि आता आपल्याला बस मिळाली आहे. तिथून बसमध्ये बसून आपण जाणार आहोत मिरज बस स्टँडला आणि तिथून आपण चालत चालत आलेलो आहोत मिरज रेल्वे स्टेशनला. मिरज रेल्वे स्टेशनवर खूप गाड्या आहेत आणि तिथून आता आपण आत गेलेलो आहोत आणि तिथे आपण तिकीट काढलेलं आहे आणि तरी आपल्याला 3 नंबर प्लॅटफॉर्मवर पंढरपूरची रेल्वे आहे. तरी आपण 3 नंबर प्लॅटफॉर्मला चालत चाललेलो आहोत. आणि हे बघा, रेल्वे आलेली आहे पंढरपूरची. चला, आता तिथे आपण बसून पंढरपूर रेल्वे स्टेशनला जाणार आहोत. पंढरपूर रेल्वे स्टेशन आलेलं आहे आणि बाहेर खूप गर्दी आहे आणि तिथे रिक्षा पण आहेत. आता आपण तिथून पंढरपूर बस स्टँडला चाललेलो आहोत आणि पंढरपूर बस स्टँडला खूप गर्दी आहे. आता आपण आपल्या गावा.